पुण्यामध्ये एस टी बसमध्ये महिलेवर झालेल्या बलात्कारानंतर राज्यातल्या बस स्थानकं ही किती सुरक्षित आहेत याचा Reality Check zee चोवीस तासनं केलाय आणि त्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी Lonavala मधल्या बस स्थानकाचा रात्री बारा वाजता आढावा घेतला.
सामसूम आपल्याला पाहायला
आमच्या रियालिटी चेकमधून नेमकं काय समोर आलं ते आपण पाहूया.
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरती एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती अत्याचार झाले आणि त्यामुळे आता बस स्थानकांची सुरक्षितता किती आहे याचा Reality Check करण्यासाठी मी सध्या Lonavala तील एस टी स्टँड वरती आलेले आहेत. या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर या एस टी स्टँड वरती आता सध्या सामसूम आपल्याला पाहायला मिळत आहे. रात्रीचे बारा वाजत आहेत आणि या ठिकाणी जे आहेत ते अजिबात जास्त प्रवासी नाहीत, मोजकेच एक चार ते पाच प्रवासी या ठिकाणी बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
पाहायला गेलं तर या एस टी स्टँड वरती आता सध्या सामसूम आपल्याला पाहायला मिळत आहे.
मात्र याच एस टी स्थानकावरती मोठ्या प्रमाणात सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते देखील लावण्यात आलेले आहेत.
रात्री.
आपण जर याच एस टी स्थानकावरती पाहिलं तर एक महिला देखील या ठिकाणी बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय की जी रात्रीचा प्रवास करणार आहे आणि या ठिकाणी ती बसलेली आहे. सुरक्षा रक्षक जे आहेत ते रात्रीच्या वेळी एकच सुरक्षा रक्षक या Lonavala एस टी स्टँड वरती असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मोठ्या प्रमाणात जर या ठिकाणी पुणे आणि मुंबईवरून प्रवास करणारे प्रवासी जे आहेत ते या ठिकाणी प्रवास करत असतात. महिला प्रवासी देखील रात्रीच्या वेळी याच बस स्थानकावरून प्रवास करत असतात. त्यामुळे महिलांची सुरक्षितता किती आहे हे या ठिकाणी आपण पाहत आहोत. आपण जर पाहायला गेलं तर इथे प्रत्येक एस टी स्थानकाच्या या प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये जे आहे ते सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यात आलेला आहे. सध्या आपण जातोय त्यांच्या कंट्रोल रूम मध्ये. कंट्रोल रूम मध्ये हे जे सीसीटीव्ही लावलेले आहेत ते चालू आहेत का ते देखील आपण पाहणार आहोत. मी आहे सध्या या त्यांच्या कंट्रोल रूम मध्ये Lonavala एस टी स्टँडच्या. इथे जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला नऊ सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते या संपूर्ण एस टी स्थानकावरती असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रवासी जो आहे तो या एस टी स्थानकावरती जर रात्रीचा आला तर या एस टी स्थानकावरील प्रत्येक प्रवाशाची हालचाल जी आहे ती या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद केली जाते. मात्र प्रश्न एवढाच आहे की एका सुरक्षा रक्षकावरती ही संपूर्ण Lonavala एस टी स्टँड जे आहे ते अवलंबून आहे. मात्र पोलिसांचा कोणत्याही प्रकारचा बंदोबस्त या Lonavala एस टी स्थानकावरती पाहायला मिळत नाहीये. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Lonavala.
Zee चोवीस तास.